हे अंतरवाली गावात छत्रपती महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुढच्या 15 मिनिटात या ठिकाणी पोहोचणार आहेत.
मराठीमध्ये आज रविवार 17 डिसेंबरला महाराष्ट्र राज्याचे जे मराठा बांधव आहेत ते त्यांची राज्यव्यापी बैठक इथे सुरू होणार आहे.
आपल्या सर्वांना एक विनंती आहे, या परिसरात आलेल्या सर्वांनी या ठिकाणी जो नाव नोंदणीचा टेबल आहे त्या ठिकाणी नाव नोंदणी करायची आहे आणि सर्वांनी शिस्तीत शांततेत या मंडपामध्ये येऊन बसायचं आहे, विचार मंडपामध्ये येऊन बसायचं आहे.
काही वेळात इथे जे बैठक आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सुरू होणार आहे. सध्या आपल्यासोबत अंतरवाली सराटीचे काही लोक आहेत, त्यांच्यासोबत दादा, मला सांगा की हे तयारी कशी केलेली आहे आणि कसे होणार आहे?
सर्वांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन बसावं.
आज 17 डिसेंबरला आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे आणि त्याला संपूर्ण राज्याने डोक्यावर घेतलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून हा संघर्ष चालू आहे.
Hello check 1 2 3, hello check 1 2 3, hello check 1 2 3, check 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 check
सरकार आणि Maratha समाज व मनोजदादा यांच्या काल दोघांमध्ये चर्चाही झालेली. त्या चर्चेमध्ये त्याला सांगावं शब्द, त्यामध्ये आपल्याला 17 डिसेंबर या दिवशी म्हणजे आज सकाळी 9 म्हणजे आता सुरू झालेली 9 ते 4 या वेळेमध्ये महाराष्ट्र राज्यातून या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग असलेले जे आयोजक आहेत, उपोषणकर्ते आहेत, सर्व क्षेत्रातील अभ्यासक लोक आहेत आणि सर्वसामान्य मराठा समाजातील कार्यकर्ते आहेत, हे सर्वजण या बैठकीला आलेले आहेत.
check check check, hello check 1 2 3, check 1 2 3, check 1 2 3. Hello check 1 2 3. Hello check 1 2.
हा दिवसभराचा कार्यक्रम असा चालणार आहे की एकमेकाचा परिचय होईल, एकमेकाला आमचे फोन नंबर दिले जातील, राज्यामध्ये कुठून आले, कोणत्या जिल्ह्यातून आले आणि त्यानंतर शेवटी मनोजदादा आम्हाला 4 वाजता सर्वांना व्यापक असं मार्गदर्शन करतील आणि आमचं हा दिवसभराच्या बैठकीचं सत्र समारोप होईल. त्यानंतर सर्वजण आपल्या आपल्या परिसरामध्ये निघून जातील.
किती लोक येण्याची शक्यता आहे?
या बैठकीसाठी राज्यातील प्रातिनिधिक स्वरूपात लोक येणार आहे, पण एक 15 ते 20 हजार लोक या बैठकीसाठी येतील असा अंदाज आहे.
आणि काय काय नियोजन केलेलं आहे तुम्ही?
आम्ही या बैठकीसाठी एक मोठा पॅन्डल दिलेला आहे, सावलीसाठी लोकांना पिण्याच्या पाण्याची, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था केलेली, छोट्या अल्पाहार, अशा पद्धतीने हे दिवसभराचं सत्र चालणार आहे. आणि शेवटी मनोजदादा आम्हाला मार्गदर्शन करतील आणि आम्ही सर्वजण आपापल्या परिसरामध्ये आमच्या वाहनाने निघून जाऊ.
काल छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा मनोज जरांगे ॲडमिट होते तिथे सरकारचं शिष्टमंडळ पण आलं होतं, काय निर्णय?
सरकारचं शिष्टमंडळ काल सरकारच्या प्रतिनिधी म्हणून 2 मंत्री महोदय मनोजदादाला हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी आले आणि दादासोबत त्यांची सकारात्मक चर्चा झाली. सरकारने जे कुणबी नोंदी शोधण्याचं जे काम हाती घेतलेलं आहे त्याला चांगला प्रतिसाद आहे. 54 लक्ष मराठा नोंदी, कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि ती एक आमच्या समाजासाठी अत्यंत समाधानकारक गोष्ट आहे की 54 लक्ष नोंदी ह्या अधिकृत सरकारच्या प्रतिनिधीमार्फत घोषित केलेल्या आहेत. 54 म्हणलं तर 54 गुणिले जवळजवळ 80, एका परिवारात 80 लोक, तर अशा पद्धतीनं संपूर्ण समाज त्या कुणबी आरक्षणामध्ये, OBCच्या आरक्षणामध्ये, 50%च्या आरक्षणामध्ये जातोय. आणि पुढील सरकारने काही गोष्टी दादासोबत चर्चा केली, चर्चा सकारात्मक झाली, काही गोष्टी दादांनी राखीव ठेवलेल्या आहेत आणि मनोजदादा आज आपल्याला आम्हाला सर्व समाजाला त्या शेअर करतील. आम्ही तो मॅसेज घेऊन आमच्या गावात जाऊन पुढील आंदोलनाची तयारी करणार आहोत.
सध्या आपल्या सोबत ॲडव्होकेट लहाने साहेब पण आहे. दादा, तुम्ही पहिल्या दिवसापासून मनोज जरांगे पाटील साहेब सोबत आहे. काय वाटते तुम्हाला की सरकार फक्त आश्वासन देते का काय करणार आहे?
नाही, ठीक आहे. आज त्या अनुषंगानेच कामाचा आढावा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी घेत आहेत की समिती कुठपर्यंत काम करते, काय करते. आणि आज आता पुढील दिशा ठरवण्याच्या अनुषंगाने समाजाशी विचारविनिमय करण्यासाठी या ठिकाणी दादांनी बैठक बोलवली आहे आणि मला वाटतं समाजाशी चर्चा करून जो काय तो पुढचा निर्णय होईल.
राज्याचे वेगवेगळे भागातून लोक इथे अंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत. सध्या आपल्यासोबत काही लोक आहे. कुठून आले तुम्ही?
मी पेठवडज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथून आलेला आहे.
काय काय म्हणणं आहे तुमचं? इथे बैठक पण होणार आहे आणि काय सांगणार तुम्ही?
नाही, आता इथं बैठक विषय असा आहे की 24 तारखेनंतर काय करायचं, उपोषणाची काय दिशा ठरवायची याबद्दल चर्चा होणार आहे या ठिकाणी. आणि दादाचं म्हणजे या बैठकीसाठी मार्गदर्शन राहणार आहे. आणि जर समजा सरकार जर आरक्षण देण्यासाठी जर मागे पुढे बघत असेल किंवा दोतर्फी हे करत असेल तर मुंबईच्या दिशेनं मोर्चा वळवायचा असं सर्व समाज बांधवांनी ठरवलेलं आहे. फक्त दादाच्या हो या शब्दासाठी वाट बघत आहेत.
मला सांगा, तुम्ही कुठून आले आणि काय तुम्हाला काय वाटतं की इथे काय निर्णय घेईल झाले?
मी मोटेगाव, तालुका के, जिल्हा बीड येथून आलो आहे आणि आजच्या बैठकीमध्ये जे दादा निर्णय घेतील त्या सर्व समाज त्यांच्या पाठीशी राहणार आहे. आणि आज बैठकीमध्ये <clears throat> सर्व 6 कोटी समाज मराठा बांधव महाराष्ट्रातला सगळ्यांचं बांधवांचं इकडं लक्ष लाभलेलं आहे या बैठकीकडं.
तुम्ही कुठून आले?
मी कुंभारपिंपळगाव घनसावंगी तालुक्यातून आलो आहे. मी सुरुवातीपासून मनोज पाटलासोबतच राहतो आणि भरपूर वेळेस दौऱ्यात पण सोबत होतो. तर आज या ठिकाणी बैठकीचं नियोजन असं आहे सर की जवळपास महाराष्ट्रात आत्तापर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे काही सभा घेतल्या, साखळी उपोषण केले, या ठिकाणी जे जे नियोजन करणारी टीम होती, मुख्य म्हणजे जे फाउंडर ग्रुप प्रत्येक गावात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल, प्रत्येक जिल्ह्यात जे असे विशिष्ट लोक असतात की ते सर्व गोष्टी ह्या सभेचं आयोजन करतात, तिथल्या विशिष्ट साखळी उपोषणाचं, आमरण उपोषण करते असतील.
किंवा प्रत्येकजण आपण आपल्या गावात जे नियोजन करतात आज ते सर्वजण इथं येणार आहेत आणि त्या सर्वजणांची नोंदणी इथं होणार आहे. आणि उद्या जर मनोज पाटील एकदा म्हणले की हा आपल्याला ही गोष्ट चालू करायची, तर एक सेकंदामध्ये ही गोष्ट महाराष्ट्रभर पुन्हा त्याच प्रकारे चालू राहणार. अशा प्रकारचं नियोजन आज या ठिकाणी होणार आहे. आणि येणाऱ्या 24 तारखेला
मला हे सांगा, सरकारने सुरुवातीला 15 दिवस दिले होते, तर आता 90 दिवस पण झालेले आहे, पण आरक्षण मिळत नाही.
जय शिवराय.
सर काय आहे माहिती आहे का, काल तुम्ही पाहिलं असेल सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलं होतं, त्यांनी खूप चांगली सकारात्मक चर्चा दादासोबत केली. आणि कसं असतंय आता एवढ्या मोठ्या समाजाला आरक्षण द्यायचं आहे, त्या ठिकाणी त्यांना ओबीसीचा विचार करणं गरजेचं आहे आणि मराठा समाजाचा विचार करणं, त्या पद्धतीनं 100% याच्यात मराठा समाजाला आरक्षण भेटणार आहे, फक्त वेळ लागणार आहे. आणि मराठा समाज एवढे 20-30 वर्ष थांबलाय तर अजून दादाच्या शब्दावर थांबू शकतो असं काही नाही.
काका, तुम्ही ज्येष्ठ नागरिक पण आहे, कुठून आणले तुम्ही आणि काय
औसा तालुका, जिल्हा लातूर.
तुम्हाला काय तुमचं काय मत आहे
नातवासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे, नातवासाठी.
की ते सरकार देणार का काय?
देणार तर आश्वासन चालू आहे की असं अजून चालू हा ना, देवलं तर आता देतो देतो मग सांगलं, मग त्यासाठी तर मी काय.
खूप दिवसापासून पण ते आश्वासन देत आहे. तुम्हाला काय वाटतं की जे इथे बैठक होणार आहे त्यानंतर काय पुढची भूमिका काय ठरणार?
या ठिकाणी आज मनोजदादा सर्व समाजाच्या जे जाणकार लोक या ठिकाणी आलेले आहेत, ते आज या ठिकाणी एक दिशा 24 तारखेपर्यंत जी मुदत दिली होती गव्हर्नमेंटला, ती मुदत आज संपत आलेली आहे.
पाठीमागे खिचडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी वाटप सुरू होणार आहे. इथे आलेल्या स्वयंसेवकांना विनंती आहे, एक 9-10 स्वयंसेवकाची या ठिकाणी तात्काळ आवश्यकता आहे. कृपया एक 10 स्वयंसेवकांनी स्टेजच्या पाठीमागे पार्किंग यार्डमध्ये लिंबाच्या झाडाखाली खिचडी वाटप चालू आहे, त्या ठिकाणी स्वयंसेवकांनी जाऊन सेवा द्यायची.
आणखी गव्हर्नमेंटनं निर्णय घेतलेला नाही, म्हणून आता 24 तारखेच्या पुढे या आंदोलनाची दिशा कशी राहील हे या ठिकाणी आज आपापलं मत व्यक्त करून मनोजदादा निर्णय घेतील आणि त्या निर्णयाच्या मागं संपूर्ण समाज राहील. मी यवतमाळ जिल्ह्यातून आलेलो, मी या ठिकाणी आरक्षणाबरोबरच काही मुद्दे उपस्थित या ठिकाणी करणार आहोत. मनोजदादाला रिक्वेस्ट करणार आहोत की आपण समाजाला या कितीतरी दशकानंतर मिळालेलं एकमेव नेतृत्व आहे आणि आपण कृपा करून राजकारणापासून दूर राहा, कारण हा समाज तुमच्यासाठी, तुम्ही आमच्यासाठी एक समाजासाठी अनमोल रत्न आहात.
व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जे बांधव बसलेले आहेत त्यांना विनंती आहे, समोरचा जो व्यासपीठाची उजवी बाजू आहे ती आपल्याला महिलांसाठी राखीव ठेवायची. आपण कृपया थोडं मागे सरकून त्या ठिकाणी समोर महिलांसाठी जागा उपलब्ध करून द्यावी.
तुम्ही यापुढे समाजाला जी दिशा दिसाल ती समाज त्या दिशेनं चालणार आहे.
व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जे बांधव आहेत त्यांनी कृपया थोडं मागे सरकून बसावं आणि महिलांसाठी ती जागा उपलब्ध करून द्यायची आहे.
त्यामुळं आपण राजकीय क्षेत्रापासून दूर राहावं आणि समाजसेवा, शेवटपर्यंत समाजसेवा करावी. हा समाज तुम्हाला भारतातल्या कुठल्याही पंतप्रधानापेक्षा किंवा मुख्यमंत्र्यापेक्षा जास्त सन्मान या ठिकाणी मिळवून देईल, हे निश्चित या ठिकाणी सांगतो.
आपल्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. हो.
हे आहे मराठा बांधव आणि त्यांचं आणि हे पूर्ण राज्याचे जे बैठक इथे अंतरवाली सराटीमध्ये होणार आहे त्यामध्ये सहभाग होते आणि त्यांचं म्हणणं आहे की बैठक नंतर काय निर्णय होणार त्यांच्याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.